केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली हा अभंग गात आहेत सौभाग्यवती तोलाबाई तानाजी शिंदे पाटील.
केळीच्या पानात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. केळीच्या पानात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा पंढरपूरला, निरोप धाडा पंढरपूरला, पंढरपूरच्या विठुरायाला, पंढरपूरच्या विठुरायाला, या म्हणाव दर्शनाला, या म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा कोल्हापूरला, निरोप धाडा कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला, या म्हणाव दर्शनाला, या म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली. निरोप धाडा देहू गावाला, निरोप धाडा देहू गावाला, देहू गावच्या तुकारामाला, देहू गावच्या तुकारामाला, या म्हणाव दर्शनाला, या म्हणाव दर्शनाला. केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली, पालखी सजवली न माझी माऊली नटवली.